आणि आता नागपूरमधून जाऊयात नाशिकमध्ये. नाशिकच्या पंचवटीमध्ये शिवजन्मोत्सव समितीकडून शिवकालीन शस्त्र प्रदर्शनाचं आयोजन करण्यात आलं. या प्रदर्शनात इतिहासकालीन तलवारी, कट्यारं, चिलखतं, त्याचबरोबर वाघनखं, तोफाही ठेवण्यात आल्यात. शिवकालीन शस्त्र प्रदर्शन पाहण्यासाठी शिवप्रेमी मोठी गर्दी करतायत. शिवकालीन शस्त्र प्रदर्शनातून आमचे प्रतिनिधी किशोर बेलसर यांनी घेतलेला आढावा आपण पाहूयात.
संपूर्ण महाराष्ट्रात गड किल्ल्यापासून तर गल्लीपर्यंत छत्रपती शिवरायांची शिवजयंती साजरी करण्यात येत आहेत. आपण बघू शकतो नाशिकच्या पंचवटीतील इंद्रकुंड परिसरात या ठिकाणी एक इतिहासकालीन संग्रहालय आहे, ज्यामध्ये तलवारी असो, दानपट्टा असो, मराठा धोप असो किंवा मुघल तलवारी असो, या संपूर्ण ह्या संग्रहालयात ठेवण्यात आलेलं आहे. हे संग्रहालय म्हणजे इतिहासकालीन ओळख करून देणार आहे. आपण बघू शकतो मुघल तलवार, त्यानंतर युद्धात तुटलेल्या तलवारी. विशेष म्हणजे शिवरायांनी अफजल खानाचा जो कोथळा बाहेर काढला होता ती वाघनखे देखील या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतील. तर आता सध्या पंचवटीच्या ह्या परिसरात हे संग्रहालय करण्यात आलेलं आहे. ज्यांनी हे संग्रहालय जपलं इतिहासकालीन, त्या आपल्याबरोबर आनंदजी ठाकूर आहेत. कश काय आपण ही जपवणूक केलेली इतिहासकालीन, काय तुमचा मेसेज आहे यामध्ये?
मी 15 वर्षापासून काम करतो. माझं नाव आनंद शंकर ठाकूर, श्रीराम शिवकालीन मर्दानी खेळ आखाडा म्हणून माझी संस्था आहे. माझ्याकडे लहान मोठ्या काही तलवारी आहेत, छान छान कुलपं आहेत. त्याच्यानंतर जो असा स्वतः महाराजांनी ज्या सरदारांचा सत्कार केला होता त्या सत्काराची तलवार तुम्हाला दाखवतो. बघा, राजा राणी म्हणून आहे, किती सुंदर काम केलेलं आहे. त्याच्यानंतर माझ्याकडे कुऱ्हाडी बंदूक आहे, त्या कोणाचकडे नाही, ते माझ्याकडे आहे. काही वाघनखातले काही प्रकार ते पण माझ्याकडे आहे.
आणि या तोफा पण
हे आपल्याकडे उंटावरची तोफ आहे. त्याच्यानंतर एक हैदराबादचे निजाम आहे, त्यांच्या वंशजाकडून आणलेली एक तोफ आहे. बघा किती सुंदर काम केलेलं आहे.
इतिहासकालीन काय मेसेज आहे तुमचा आताच्या?
हा इतिहासाचा मेसेज असा आम्ही लोकांना सांगतो की जास्तीत जास्त पोरांनी मोबाईल आणि टीव्ही पासून बाजूला झालं पाहिजे आणि जास्तीत जास्त आपले जुन्या मातीचे खेळ खेळले पाहिजे. त्याच्याबरोबर आम्ही शिवकालीन युद्धकला शिकवतो, ती आत्मसात केली पाहिजे. कालांतराची गरज आहे. काय होतं, मोबाईलच्यामुळे पोरांना फक्त अभ्यास आणि मोबाईल, त्याच्या व्यतिरिक्त पोरं काहीच करत नाही.
इतिहासकालीन जपवणूक केली पाहिजे, इतिहास समजून घेतला पाहिजे. जे मोबाईलमध्ये सध्याची पिढी हरवलेली त्यांच्याकरता हा इतिहास या ठिकाणी रचनात दाखवण्यात आलेला आहे. Cameraman Vaibhav Gogekar, Kishor Belsare, NDTV Marathi, Nashik.